राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांकडून दोंडाईचा शहरात राज्याचे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांच्या वाढदिवसानिमित्तानं विविध कार्यक्रम संपन्न. दोंडाईचा प्रतिनिधी प्रभाकर अडगाळे. सिंदखेडा तालुक्यातील दोंडाईचा शहरात बावीस जुलै रोजी राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्तानं राष्ट्रवादीचे जिल्हा युवक उपाध्यक्ष दीपक गिरासे व तालुका अध्यक्ष दीपकराव जगताप यांच्या सहकार्यानं शहरात उपजिल्हा रुग्णालय इथं रुग्णांना फळ वाटप तसेच शहरातील स्वर्गीय खंडू पाटील मतिमंद विद्यालय इथं विद्यार्थ्यांना लाडू वाटप करून खऱ्या अर्थानं दोघं दिग्गज नेत्यांचा वाढदिवस करत सर्वांचं तोंड गोड केले. रुग्णांना व अंध अपंग विद्यार्थ्यांना एक मदतीचा हात त्यांना देण्याचा प्रयत्न या माध्यमातून झाला. त्यामुळे अशा कार्यक्रमामुळे समाजात कौतुकास्पद चर्चा झाली व त्या विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळाली. वाढदिवसानिमित्त महायुतीतील काही पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. राष्ट्रवादीच्या महिला प्रदेश चिटणीस पूजा खडसे, भाजपच्या महिला जिल्हाध्यक्षा चंद्रकला सिसोदिया, राष्ट्रवादीचे माधव देवरे, उपसरपंच मांडळ पाटील सर, अध्यक्ष खंडू पाटील, मतिमंद विद्यालय दिलेश देसले, राष्ट्रवादी तालुका संघटक दरबार गिरासे, राहुल कोळी, गोपाळ कोळी पत्रकार, अण्णा कोळी पत्रकार, कैलास राजपूत पत्रकार, विकास बागुल, अमोल साळवे, राष्ट्रवादी व महायुतीचे असंख्य कार्यकर्तेसह जयदीप पाटील I T I कॉलेजचे विद्यार्थी देखील यावेळी उपस्थित होते.
आज दिनांक बावीस जुलै आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त महायुतीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्यातर्फे दोंडाईच्या सिव्हिल हॉस्पिटल इथे आम्ही रुग्णसेवा म्हणून फळं वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. तसेच थोड्या वेळानंतर मतिमंद शाळे मुलांच्या शाळेमध्ये अल्पोपहाराचा कार्यक्रम ठेवण्यात आले.
आज बावीस जुलै या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब तसेच या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा साहेब यांचा दोघींचा वाढदिवसाचं औचित्य साधून आज या दोंडाईचा शहरामध्ये उपजिल्हा रुग्णालय येथे वाढदिवसाच्या माध्यमातून आज कुठेतरी एक रुग्णसेवा व्हावी या दृष्टिकोनातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तसेच भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी इथं उपस्थित झालेत. या सर्वांच्या हस्ते आज फल वाटपचा कार्यक्रम रुग्णांना झाला. तरी महाराष्ट्राचे दोघेही दमदार नेते यांचं कायम रुग्णसेवा असेल, देशसेवा असेल, राज्यसेवा असेल, कायम तत्पर असतात. आज खऱ्या अर्थाने या दोघींचा वाढदिवस आम्ही ठरवलं होतं महायु विकास महायुतीच्या हिशोबाने सर्व पदाधिकाऱ्यांनी की बुवा आपण या दोघी वाढदिवसाचे औचित्य साधून या दोंडाईच्या शहरामध्ये उपरुग्ण जिल्ह्याला येथे आपण फलवाटप कार्यक्रम करावा. त्यानंतर आपण पुढील कार्यक्रम जो आहे तो अपंग आणि अंध जे विद्यार्थ्यांची मतिमंद विद्यालय आहे दोंडाईच्यामध्ये, तिथं अल्पहाराचा कार्यक्रम सुद्धा आयोजित केलेला आहे. तरी मी आज या दोघी नेत्यांना संपूर्ण महायुतीच्या हिशोबाने सर्व पदाधिकाऱ्यांकडून आणि कार्यकर्त्यांकडून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.